नमस्कार विद्यार्थ्यांनो, Gyan express या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुणादेश हा स्वरसंधीचा दुसरा प्रकार अभ्यासणार आहोत. तर गुणादेश ओळखण्यासाठी काही सूत्र आहेत, ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत आणि गुणादेश म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर बघा सूत्र, अ किंवा आ या स्वरापुढे ऱ्हस्व ई किंवा दीर्घ ई हा स्वर आला तर त्याबद्दल तुम्हाला ए घ्यायचा आहे. दुसरं बघा, अ किंवा आ या स्वरापुढे ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ आल्यास त्याबद्दल तुम्हाला ओ घ्यायचा आहे. अ किंवा आ स्वरापुढे ऋ आल्यास त्याबद्दल तुम्हाला अर घ्यायचा आहे आणि याला संस्कृतमध्ये गुण म्हणतात. बघा विद्यार्थ्यांनो, आदेश म्हणजे काय, तर एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येणे यालाच आदेश म्हणतात. व्याख्या बघा, अ किंवा आ स्वरापुढे ई उ ऋ ऱ्हस्व किंवा दीर्घ आल्यास त्या वर्णाबद्दल ए ओ अर असे वर्ण येणे यालाच गुणादेश म्हणतात. उदाहरण बघा, ईश्वर प्लस इच्छा ईश्वरेच्छा. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे अ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे ई आणि या दोघांबद्दल आपण घेणार आहोत ए. हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आता पुढे काय राहिलं आणि पाठी काय राहिलं ते आपण बघूया. पाठी राहिलं ईश व र, इथे रचा पाय मोडला जातो. पुढे राहिलं छा. जेव्हा र हा एला जोडला जातो तेव्हा रे बनतो, म्हणजेच मात्रा येतो आणि ईश्वरेच्छा हा शब्द तयार होतो. लोक प्लस इच्छा लोकेच्छा. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा जो वर्ण आहे तो आहे अ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे ई. या दोघांबद्दल आपण काय घेणार आहोत, तर ए हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत.
आता पुढे काय राहिलं आणि पाठी काय राहिलं ते आपण बघूया. लो क, इथे क चा पाय मोडला गेलेला आहे कारण अ हा स्वर जो आहे तो निघून जातो. आता इथे पुढे राहिलं छा. जेव्हा क हा ए मध्ये मिसळला जातो तेव्हा क वरती मात्रा येतो आणि ल लोकेच्छा हा शब्द तयार होतो. गण प्लस ईश गणेश. या शब्दामध्ये बघा शेवटचा वर्ण आहे अ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे ई. या दोघांबद्दल आपण ए घेणार आहोत. हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आणि पाठी काय राहिलं आणि पुढे काय राहिलं ते बघूया. ग न, इथे नचा जो पाय आहे तो मोडला जातो कारण अ हा स्वर निघून जातो. पुढे काय राहिलं श. जेव्हा न हा एला जोडला जातो तेव्हा न वर मात्रा येतो आणि ग पुढे राहिलं ग, पाठी राहिला श आणि गणेश हा शब्द तयार होतो. हर प्लस ईश्वर हरेश्वर. आता तुम्हाला हे उदाहरण सुटते का बघा. मी सूत्र सांगितलेले आहे त्यानुसार तुम्ही इथे सूत्रांचा वापर करून उदाहरण सोडवू शकता. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे अ आणि दुसऱ्या शब्दातील ई, पहिला वर्ण आहे ई. जेव्हा अ आणि ई एकत्र येतो तर त्याबद्दल आपण ए घेणार आहोत. हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आता पाठी काय राहिलं तर ह र, इथे रचा पाय मोडलेला आहे कारण अ हा स्वर जो आहे तो निघून गेलेला आहे आणि पुढे राहिलं श्वर.
जेव्हा र हा एला जोडला जातो तेव्हा र वरती काय येतो? मात्रा येतो आणि ह प्लस रे प्लस श्वर, हरेश्वर हा शब्द तयार होतो. बघा, ह रे श्वर हा शब्द काय झालेला आहे? तयार झालेला आहे. यथा प्लस इष्ट यथेष्ट. इथे बघा संधीचे सूत्र लावा, गुणादेश, आणि हे तुम्ही सोडवू शकता, प्रयत्न करा. गणितासारखंच संधीसुद्धा आहे, सोडवल्यास ती लवकरच तुम्हाला जमेल. सूत्र तुम्ही इथे लागू करा, पहिलं बसतंय की दुसरं की तिसरं. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण जो आहे तो आ आहे आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे तो ई आहे. मग जेव्हा आ प्लस ई येतं किंवा आ या स्वरापुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ ई येतो तेव्हा आपण त्याच्याबद्दल काय घेणार आहोत, तर ए हा स्वर घेणार आहोत. हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आता पुढे काय राहिलं तर य थ, आ हा स्वर यथा शब्दातील निघून गेलेला आहे, त्यामुळे यथ हा शब्द राहिलेला आहे, प्लस इथं ष्ट. जेव्हा थ एला जोडला जातो तेव्हा थे प्लस य, पुढे ये राहिला आणि प्लस ष्ट, यथेष्ट हा शब्द काय झालेला आहे? तयार झालेला आहे. बघा, हे पण उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. चंद्र प्लस उदय चंद्रोदय. जे गुणादेशाचे तीन रूल्स आहेत किंवा जे सूत्र आहेत त्यातलं कोणतं सूत्र इथे लागू होते ते तुम्ही बघा. पहिल्या शब्दातील शेवटचा जो वर्ण आहे तो अ आहे, प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे उ, आणि जेव्हा अ प्लस उ येतं तेव्हा त्याबद्दल आपण काय घेणार आहोत, तर ओ हा स्वर घेणार आहोत. हे आपण दुसऱ्या सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आता पुढे काय राहिलं आणि पाठी काय राहिलं हे आपण बघूया. पाठी राहिलं दय, आणि पुढे राहिलं इथं दचा पाय मोडला गेला कारण अ हा जो स्वर आहे तो चंद्र या शब्दातील निघून गेला आणि जेव्हा द हा ओला जोडला जातो तेव्हा द्रो तयार होतो आणि चंद पुढे च प्लस द्रो प्लस दय चंद्रोदय हा शब्द तयार होतोय. बघा, हे पण उदाहरण तुम्ही सोडवून बघा. प्रश्न प्लस उत्तर प्रश्नोत्तर कोणता रूल किंवा कोणतं सूत्र या उदाहरणाला लागू होते ते तुम्ही बघा. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा जो वर्ण आहे तो अ आहे प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला जो वर्ण आहे तो उ आहे आणि जेव्हा अच्या पुढे उ येतो तेव्हा आपण ओ घेणार आहोत, हे आपण दुसऱ्या सूत्रामध्ये पाहिलेलं आहे. तर पुढे तर राहिलं आणि प्रश्न इथे राहिलं प्रश श न, नचा पाय मोडला गेला कारण अ हा स्वर निघून गेलेला आहे. जेव्हा न ओला जोडला जातो तेव्हा प्रश्नोत्तर हा शब्द तयार होतोय. बघा, लंब प्लस उदर लंबोदर हे पण उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. ब मध्ये अ हा स्वर आहे प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला जो वर्ण आहे तो उ आहे आणि जेव्हा अ आणि उ एकत्र येतो तेव्हा त्याबद्दल आपण काय घेणार आहोत? ओ घेणार आहोत. हे आपण दुसऱ्या सूत्रामध्ये पाहिलेलं आहे. आता पुढे काय राहिलं आणि पाठी काय राहिलं ते आपण बघूया. लंब ब, यात बचा पाय मोडला जातो कारण अ हा स्वर लंबमधला निघून गेलेला आहे. पुढे राहिलं द र. जेव्हा ब हा ओला जोडला जातो तेव्हा काना प्लस मात्रा येतो आणि त्याच्यापासून बो हा बो तयार होतो आणि लंबोदर हा शब्द बनतो. हे उदाहरण बघा, याच्यामध्ये कोणतं सूत्र गुणादेशचं लागू होतंय सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा, गंगा या शब्दामध्ये आ हा स्वर आहे, गा आ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला जो आहे तो उ आहे. मग आ प्लस उ आल्यास त्याबद्दल आपण काय घेणार आहोत? ओ. आता पुढे आणि पाठी काय ते बघा. जेव्हा गंगा या शब्दातील ओ हा निघून जातो तेव्हा गंग इथे गचा पाय मोडला जातो आणि पुढे राहिलं मी. जेव्हा ग ओला जोडला जातो तेव्हा काना मात्रा येऊन गो हा तयार होतो. पुढे राहिलं ग प्लस गो मी, गंगोर्मी हा शब्द तयार होतोय. बघा, गंगा प्लस उदक गंगोदक हे पण उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा.
बघा, पहिल्या शब्दातील शेवटी आ आहे प्लस उ. जेव्हा आ या स्वरापुढे उ हा ऱ्हस्व किंवा दीर्घ येतो तेव्हा आपण त्याबद्दल ओ घेतो. हे आपण दुसऱ्याच सूत्रामध्ये पाहिलेलं होतं. आता पाठी आणि पुढे काय राहिलं? जेव्हा गंगा या शब्दातील ओ हा निघून गेला तेव्हा गंग, इथे गचा पाय मोडला गेला आणि दक. जेव्हा ग हा ओला जोडला जातो तेव्हा काना आणि मात्रा येतो, गो तयार होतो, प्लस गवर डॉट, गंगोदक हा शब्द तयार होतो. हे उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. संधीमधला कुठला रूल्स किंवा कुठलं सूत्र इथे लागू होते ते तुम्ही बघा. राजा प्लस ऋषी राजश्री. बघा, इथे आ हा स्वर आहे प्लस रू हा दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आहे. जेव्हा आ प्लस रू येतं तर आपण तिथं अर्र घेतो. हे आपण तिसऱ्या सूत्रामध्ये पाहिलेलं होतं. जेव्हा राजामधला आ हा निघून जातो तेव्हा आपण तिथं रा ज, इथे जचा पाय मोडला जातो कारण आ हा निघून गेलेला आहे, प्लस इथं श्री. जेव्हा ज हा ला अर जोडला जातो तेव्हा ज बनतो आणि प्लस श्री प्लस पुढे राहिलं रा, रा ज श्री हा शब्द तयार झालाय बघा.
पुढचं उदाहरण बघा, महा प्लस ऋषी महर्षी. हे उदाहरण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. आत्ताच आपण एक उदाहरण बघितलं, तिसरं सूत्र त्याला लागू झालं होतं. इथे सुद्धा तिसरं सूत्र लागू होईल, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा इथे हा आहे म्हणजेच आ आहे प्लस इथं रू आहे. आ या स्वरापुढे जर रू आला तर आपण त्याबद्दल अर घेतो. हे आपण तिसऱ्या सूत्रामध्ये पाहिलं होतं. आता पुढे आणि पाठी काय राहिलं, जेव्हा महा हा शब्दातील जर आ निघून गेला तर तिथं म ह आणि हचा पाय काय होतो, मोडला जातो. पुढे राहिलं श्री. मग ह जेव्हा अरला जोडला जातो तेव्हा ह बनतो प्लस श्री प्लस म पुढे राहिला आणि महर्षी हा शब्द तयार झालाय. हे पण उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करा. आतापर्यंत आपण भरपूर उदाहरणे सोडवले आहेत. तिन्ही सूत्रांची उदाहरणे आपण सोडवली आहेत. महा प्लस उत्सव महोत्सव. बघा हा म्हणजेच आ प्लस उ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, जेव्हा आ आणि उ एकत्र येतो तेव्हा आपण ओ घेतो. हे आपण दुसऱ्या सूत्रामध्ये पाहिलेलं होतं. तर पुढे काय राहिलं, जेव्हा महा हा शब्दातील आ हा निघून गेला तेव्हा म ह हचा पाय मोडला गेला आणि पुढे स्तव राहिलं. बघा ह जेव्हा ओला जोडला जातो तेव्हा हो तयार होतो. इथे बघा तयार झालेला आहे. पुढे राहिलं म प्लस हो प्लस तव, महोत्सव हा शब्द तयार झालाय.
इथे बघा, महा प्लस इंद्र महेंद्र. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे तो आ आहे, प्लस दुसऱ्या शब्दातील ई. जेव्हा अ आणि पुढे ई हा स्वर येतो आ पुढे, तेव्हा आपण त्याबद्दल काय घेणार आहोत? ए. हे आपण पहिल्याच सूत्रामध्ये शिकलेलो आहोत. आता पुढे आणि पाठी काय राहिलं ते बघूया. महामधला आ निघून गेला तेव्हा म ह, हचा पाय मोडला गेला आणि इथं द्र राहिलेला आहे, प्लस हा जो ई वरती अनुस्वार आहे तो प्लस द्र. जेव्हा ह एकत्र येतो किंवा ह हा एला जोडला जातो तेव्हा हे म्हणजे मात्रा येतो ह वरती आणि बाजूला हा अनुस्वार प्लस द्र, पुढे राहिलं म, महेंद्र हा शब्द काय झालेला आहे इथं तयार झालेला आहे. हे उदाहरण तुम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करा. 1 प्लस ऊन एकोण. बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आहे क म्हणजेच अ प्लस उ, दुसऱ्या शब्दातील उ. आता अ या स्वरापुढे जेव्हा उ येतो तेव्हा आपण काय घेणार आहोत? ओ. हे दुसरं सूत्र आहे, हे आपण पाहिलेलं आहे. आता जेव्हा एका शब्दातील अ हा निघून जातो तेव्हा एक कचा पाय मोडला जातो. आता पुढे काय राहिलं? उ मधलं न. जेव्हा क ओला जोडला जातो तेव्हा को होतो, काना आणि मात्रा येतो. मग ए प्लस को प्लस न एकोण हा शब्द, सॉरी इथं न, एकोण हा शब्द तयार होतो.
स्वैर, प्रौढ, दशार्ण, अक्षौहिणी, सुखार्थ हे शब्द गुणादेश संधीला अपवाद आहेत.